नमस्कार. फायनली आपण पाहतोय पोपटरावला व्यंकू महाराजांनी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर जाताना पाहिलेलं असतं. व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, हा व्यक्ती अजूनही या गावामध्ये आहे, आता तर मला याला सोडलंच नाही पाहिजे. व्यंकू महाराजांनी पोपटरावचा पिछा करायला सुरुवात केलेली असते आणि या गोष्टीचा पोपटरावला थांगपत्ताही नसतो. पोपटराव बिंदास रोजच्याप्रमाणे लागलेल्या रस्त्यातून जात असतो आणि अचानकपणे पोपटराव एका झडपात नाहीसा होतो आणि व्यंकू महाराज गोंधळतात. व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, आत्ताच तर हा होता पोपटराव इथे, अचानकपणे या समोरच्या झुडपात गेला कुठे? मला तर आज याला सोडलंच नाही पाहिजे, असं म्हणत व्यंकू महाराज ही त्या झुडपात शिरतात आणि समोरच असलेल्या एका घरामध्ये नक्कीच पोपटराव गेला असेल असं त्यांना वाटत असतं. पण रात्रीचे साधारण साडे अकरा वाजलेले असतात आणि त्यावेळी कोणाच्याही दाराला ठोठावणं योग्य नाही असं त्यांना वाटत असतं. त्यामुळे व्यंकू महाराज विचार करत असतात की आता नेमकं काय करू. पण शेवटी जर दार नाही ठोठवलं आणि जर पोपटराव पळून गेला तर आपल्या हाती काहीच लागणार नाही, म्हणून व्यंकू महाराज ते दार ठोठवतात. दार ठोठवल्यानंतर एक म्हातारी बाई दार उघडते. व्यंकू महाराज त्या म्हातारी बाईंना बघून म्हणत असतात, आवशी, इथे एक व्यक्ती या घरात शिरलाय, त्याने घोंगडी घेतली होती. त्यावरती म्हातारी बाई म्हणत असते, अहो असं काय करताय, या घरात मी एकटीच राहते, कोण घोंगडी घेऊन शिरेल? तुम्ही आलात म्हणून दार उघडलंय, नाहीतर कमीत कमी चार ते पाच तासापासून दार मी आत लावून बसले होते. त्यावर व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, इथे दुसरं घर तर एकही नाहीये, मग तो पोपटराव गेला कुठे? असं तर नाही ना त्या पोपटरावने मला हुलकावणी दिली? आणि अशातच आपण पाहतोय शेवटी व्यंकू महाराज त्या मावशींची माफी मागून तिथून वळतात. त्याच दरम्यान झाडाझुडपात कसला तरी आवाज येतो आणि अशातच आता व्यंकू महाराजांना कळून चुकतं की हा पोपटराव या घरात नसून तर झाडाझुडपाच्या कुठेतरी बाजूलाच लपून बसला आहे. लगेचच व्यंकू महाराजांनी धावत जात समोरच झाडाझुडपात असलेल्या पोपटरावला पकडण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण त्याच दरम्यान पोपटराव तिथून पळत असतो आणि पळता पळता शेवटी एका दगडाला ठेच लागून पोपटराव खाली पडतो आणि तो आई आई ग करत असतो. त्याच दरम्यान व्यंकू महाराजांना आई आई ग हा आवाज ज्या दिशेने आलेला असतो त्या दिशेला व्यंकू महाराज पळत जाऊन शेवटी पोपटरावची गचांडी धरतात. अचानकपणे मागून आलेल्या व्यंकू महाराजांनी आपली गचांडी धरली आहे. आता मात्र आपण काहीच करू शकत नाही हे आता पोपटरावला कळून चुकलेलं असतं. पोपटराव लगेचच म्हणत असतो, अहो असं काय करताय, चुकलो मी, माफ करा. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांना शेवटी पोपटरावला गयावया करावी लागते. पण व्यंकू महाराज म्हणत असतात, तुझ्यासारखा कूटनीतीचा आणि कूटनीतीचा माझा नातेवाईक जर असेल, माझ्या मुलाच्या बायकोचा बाप, तर तो मला अजिबात चालणार नाही. कारण तुम्ही बाप लेकी नक्कीच या गावात काहीतरी विध्वंस करायला आला आहात हे आता मला कळून चुकलंय. त्यावेळेला पोपटराव बोलत असतो, अहो तुम्हाला काहीतरी चुकीचा गैरसमज झालाय, तुम्ही जो विचार करताय ना तसं काहीच नाहीये. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, जर असं काहीच नसेल तर मग तुम्ही इतक्या रात्री मला बघून का पळत होतात? त्यावेळेला पोपटराव म्हणत असतो, अहो मी तुम्हाला बघून पळत नव्हतो, तर माझ्या मागे काहीतरी रानटी जनावर लागलंय असं मला वाटत होतं. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, उगाचच मला फसवण्याचा प्रयत्न करू नका, मला चांगलंच कळतंय तुमच्या मनात काय चाललंय ते. अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांनी जास्त विचार न करता या पोपटरावची गचांडी धरलेलीच असते आणि त्याला फरफटत वाड्यात आणलेलं असतं. अचानकपणे व्यंकू महाराजांनी पोपटरावला फरफटत वाड्यात आणल्यामुळे वाड्यात आता थेट सगळेच जमलेले असतात. इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज कुठे भेटला तुम्हाला हा विध्वंस करणारा व्यक्ती? त्यावेळेला पोपटरावला व्यंकू महाराज मध्यभागी ढकलत म्हणत असतात, लपून बसला होता एका ठिकाणी, मला बघताच पळू लागला. हे वाक्य ऐकल्यावर तिथे आलेली श्रीकला ऐकून एकदम हादरते. ती म्हणत असते, बाप रे बाप, हा माझा बाप कसा काय सापडला? आता तर माझं काही खरं नाही. या बापाने जर माझ्या पापांचा पाढा वाचला तर मात्र मला या गावातून काय, या वाड्यातून देखील कायमस्वरूपी हाकलून देण्यात येईल. आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, काय मग श्रीकला, तुझ्या बापाने तर सगळं काही मला सांगितलंय, आता तू काही सांगणार आहेस का थेट पोलिसांनाच बोलवू? हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ तिथे आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, बाबा काय बोलताय तुम्ही हे?
तुम्ही माझ्या बायकोशी अशा पद्धतीने कसं काय बोलू शकता? तिला तुम्ही धमकावूच कसं शकता की पोलिसांना बोलवू का? काय केलंय काय तिने? त्यावर व्यंकू महाराजांना शांत करत इंदू म्हणत असते, काही बोलू नका व्यंकू महाराज, गोपाळला खरी गोष्ट कळालेलीच नाहीये. जोपर्यंत ती गोष्ट त्याला कळत नाही ना तोपर्यंत तो असाच बडबडणार. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू तू तर काही बोलूच नको. तू ना माझ्या बाबांच्या मनात आत्तापर्यंत माझ्या बायकोविषयी प्रचंड विष पेरलं आहेस आणि ते विष पेरणं बंद करा, नाहीतर मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांना फायनली काय करावं आणि काय नाही याचा विचार पडलेला असतो. तशातच आता पोपटराव तिथून पळण्याचा प्रयत्न करताच अधोक्षजने पोपटरावला धरलेलं असतं आणि अधोक्षज म्हणत असतो, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो? आम्ही सगळे येथे असताना खरंच तुम्ही पळू शकता का? मग उगाचच का एवढं कष्ट करताय पळण्याचं? आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता थेट इंदूने गोपाळला सगळं काही सांगितलेलं असतं. गोपाळ म्हणत असतो, काय इतकं सगळं घडून गेलं आणि याबाबत कुणी मला काहीच सांगितलं नाही? त्यावर मात्र पोपटरावला आता गोपाळ जाब विचारत असतो. त्यावेळेला पोपटराव काहीच बोलत नाहीये हे मात्र लक्षात आल्यावर गोपाळ लगेचच आता श्रीकलाला म्हणत असतो, श्रीकला मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं आहे काय सत्य आहे. त्यावर श्रीकलाही गप्प असते. त्यावर इंदू म्हणत असते, श्रीकला जर तू आता गप्प बसलीस ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, मी शांत बसणार नाही, मला तुझा इथे पर्दाफाश करावाच लागेल आणि मी जर पर्दाफाश केला ना तर लक्षात ठेव खूप भारी पडेल तुला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र श्रीकला समजून गेलेली असते की मला आता फटाफट सगळं काही सांगायला हवं. आणि अशातच आता गोपाळच्या बाजूलाच पडलेला पोपटराव उठतो आणि म्हणत असतो, थांब पोरी, तू काही बोलू नकोस. आता पोपटराव हे स्वतः बोलत नसतो आणि श्रीकलालाही स्वतः बोलू देत नसतो. त्यामुळे व्यंकू महाराजांनी मागचा पुढचा विचार न करता पोपटरावला उठवत त्याचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं. पोपटराव म्हणत असतात, असा कसा रे माणूस तू, स्वतःच्या पोरीच्या आयुष्याचा विचार करत नाहीस तू, तिच्या आनंदासाठी झटत नाहीस तू, तिला नेहमी दुःखात टाकण्याचा विचार आधीपासून केलायस का तू? त्यावर लगेचच आता पोपटरावला लोळवत व्यंकू महाराजांनी धोपटलेलं असतं. आणि अशातच आता श्रीकलाचं खरं सत्य तिथे आलेल्या पप्याने सगळ्यांसमोर व्हिडिओच्या माध्यमातून प्ले केलेलं असतं. गोपाळ जेव्हा हा व्हिडिओ पाहतो, गोपाळच्या पायाखालची जमीन सरकते. गोपाळ स्वतःशी बोलत असतो, म्हणजे आत्तापर्यंत या श्रीकलाने मला फसवलंय तर. त्यावर लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता गोपाळ श्रीकलेचा हात धरतो आणि म्हणत असतो, यापुढे मला तुझं थोबाडही दाखवू नकोस. किती प्रेम केलं होतं मी तुझ्यावर, पण तुला कधीच वाटलं नाही की माझ्यावर आत्तापर्यंत एकाही शब्दाने तू काही बोलशील. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ प्लीज समजून घे, या सगळ्यांनी आपल्याला ना खरंच एका विशिष्ट नात्यामध्ये अडकवलं आहे, फसवलं आहे. मी तुझ्यावर खरंच प्रेम करते. गोपाळ म्हणत असतो, खोटं बोलणं तर बंद कर, खरंच मला तुझ्यासारख्या मुलीशी अजिबातच कोणतंही नातं ठेवायचं नाही आहे, कारण मला कळून चुकलंय तू एक नंबरची. आणि अशातच आता थेट गोपाळला शेवटी इंदू थांबवत म्हणत असते, गोपाळ थांब, तिने मर्यादा ओलांडल्या असतील पण तू मर्यादा ओलांडू नकोस. शेवटी आपण एका विशेष येतो. त्यावर गोपाळला आता व्यंकू महाराजही शांत हो गोपाळ, शांत हो असं म्हणत असतात. पण काही केल्या गोपाळला आता शांत राहावंसं वाटत नसतं. शेवटी मोठ्या बाई, अधोक्षज आणि शकुंतला यांनी मिळून गोपाळला शांत केलेलं असतं. त्यावेळेला गोपाळ लगेचच म्हणत असतो, आता तर मी एक निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयावर मी ठाम आहे. आता मागचा पुढचा विचार न करता फायनली माझा निर्णय असा आहे की या श्रीकलाबरोबर मला माझं आयुष्य काढायचं नाही आहे. आता तर हिला मी कायमची सोडचिठ्ठी देणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ असा विचार कसा काय करू शकतोस तू? अरे जरा तरी विचार कर ना, चुका या माणसाकडूनच होतात ना, आणि मी देखील माणूसच आहे ना. त्यावर गोपाळ म्हणत असतो, चुका माणसाकडून होतात पण तुझ्याकडून चूक नाही झाली आहे, तर तुझ्याकडून गुन्हा घडलाय, गुन्हा. तू मला नाही तर माझ्या घरातल्या सगळ्यांना फसवलंयस. मी काय बोलतोय हे, तू आपल्या विठूच्या वाडीत राहणाऱ्या सगळ्या लोकांचा अपमान केलायस. आणि अशातच आता गोपाळला व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, तू जो काही निर्णय घेशील ना त्या निर्णयात मी तुझी साथ देईन, पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जो काही निर्णय घेशील तो विचारपूर्वक घे, त्या निर्णयाचा नंतर तुला पश्चाताप व्हायला नको. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळला शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर म्हणताय तुम्ही. आणि अशातच आता इंदूला शेवटी असं बोलावं लागतं, आपण काहीही केलं तरी आपल्या मागे जी पडसादं उमटतात ना त्याचाही विचार आपण केला पाहिजे. या श्रीकलेने तोच विचार केला नाही. तिला वाटलं येत्या काळामध्ये आपण या विठूच्या वाडीमध्ये असा काही धुमाकूळ घालू की या विठूच्या वाडीतील लोक शेवटी आपली गुलाम होतील. हो ना? बोल श्रीकला, हेच होतं ना तुझ्या मनात? त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही इंदू नाही. त्यावर मात्र आता शकुंतलाबाईंनी श्रीकलाचं चणचणीत थोबाड फोडत असं म्हटलेलं असतं, खोटं बोलू नकोस, मी ऐकलंय मी ऐकलंय तुला रत्नाशी बोलताना काय म्हणाले होतीस तू? ए रत्ना, काही दिवस थांब, बघ या विठूच्या वाडीतील लोक आपल्या पायावर लोटांगण घालत आपल्याकडे जीवाची भीक मागतील. हे सगळं ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, शकुंतला मामी काय बोलतेस तू हे? असं बोलली ही श्रीकला? त्यावर शकुंतला म्हणत असते, हो गोपाळ, मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलंय. या या श्रीकलावर दुसऱ्यांदा विश्वास ठेवणं म्हणजे विषाची बाटली स्वतःजवळ ठेवण्यासारखं आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मग तर माझा निर्णय अगदीच योग्य आहे. मला या मुलीबरोबर माझं आयुष्य काय, मला या मुलीचा विचारही करायचा नाहीये. त्यावर मात्र आता सगळ्यांनी एकत्रितपणे गोपाळच्या या निर्णयाला दुजोरा देत म्हटलेलं असतं की गोपाळचा निर्णय अतिशय योग्य आहे आणि गोपाळ खरंच तू या निर्णयापर्यंत पोहोचतोयस तर आमच्या सगळ्यांची तुला साथ आहे. त्यावर मात्र आता मागचा पुढचा विचार न करता गोपाळला सगळ्यांचीच साथ भेटली आहे हे पाहून श्रीकला तिथून आता गपचूपपणे पळण्याचा प्रयत्न करत असते आणि थेट पळता पळता समोरच्या दाराला धडकते. त्यावर मात्र पोपटराव म्हणत असतो, अगं नको पळूस, मीही पळता पळता दगडाला ठेच लागून पडलो. आपण दोघांनी नेमकं काय केलं तेच कळत नाही, कुठे ना कुठे पडतोयच. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, तुम्ही कितीही पळा पण या विठूच्या वाडीतून तुमची फटकवत धिंड नाही काढली ना तर नावाची इंदू नाही. इंदूने असं बोलताच आता थेट इंदूला शेवटी असं बोलावं लागतं, गोपाळ आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव आणि दे दोघांना ताब्यात. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, मी ऑलरेडी पोलिसांना बोलवलंय आणि या दोघांची आपण सगळ्यांनी मिळून वरात काढायची आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.